Manoj जरांगेंच्या आंदोलनावरून आता विधान परिषदेमध्ये देखील खडाजंगी झाले. राजेश टोपेंच्या कारखान्यावर आंदोलनाचं षडयंत्र रचलं गेलं. या बैठकीला आमदार रोहित पवार देखील हजर होते आणि शरद पवारांनी या आंदोलनाचा खर्च केला असा गंभीर आरोप आमदार प्रवीण दरेकरांनी केलाय. तर दुसरीकडे कर नाही त्याला डर कशाला अशी प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिली. तर ज्यांनी आरोप केले त्यांचीच आधी चौकशी करा अशी मागणी काँग्रेसचे nanapatole यांनी केली.
हे षडयंत्र राजेश टोपेंच्या कारखान्यावर झालं.
अरे आता थांबवतायत ना ते. तर इतरांना असं नसतं विरोधी पक्षाचं काम.
रोहित पवार स्वतः राजेश टोपे बरोबर त्या रात्री होते.
ते त्यांचं म्हणणं मांडण्याचा त्यांनाही अधिकार आहे ना. असं कसं?
शरद पवार मनोज जरांगे यांना फोन करत होते सभापती महोदय. आंदोलनाचा सगळा खर्च शरद पवारांनीच केला आहे. कालांतराने हे सत्य बाहेर येईल अशा प्रकारचं संगीता वानखेडे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे सभापती महोदय.
आणि rajeshtope किंवा कोणी असतील, येऊ द्या ना, सगळं समोर येऊ द्या ना. काय आम्ही घाबरत नाही ना, जे कर नाही त्याला डर कशाला हो.
मुख्यमंत्री आणि जरांगे पाटलांचं जे बोलणं झालं ते जाहीर झालं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर जे काही वक्तव्य त्यांनी जरांगे पाटलासोबत केलेले आहे आतापर्यंत एवढे दिवस महाराष्ट्र पेटत ठेवण्याचं काम या सरकारने केलेलं होतं आणि म्हणून या सरकारला सरकारवरही S I T लावली पाहिजे, राज्याच्या गृहमंत्र्यावरही.